तुम्ही मागच्या वेळी इथे एक आमदार निवडून दिला. शेवटचा मुद्दा सांगतो आणि तो लय भारी निघाला. पवार साहेबांना आणि मला येऊन त्या बाबानं सांगितलं, आम्ही हर्षवर्धन देशमुख साहेबांना तिकीट द्यायचं म्हणत होतो. तो येऊन म्हटला की अमर काळे माझे जवळचे पाहुणे आहेत, अमर काळेंना तुम्ही तिकीट द्या, हर्षवर्धन भैयांच्या पेक्षा अमर काळेंना द्या. मला वाटलं ते आता आज स्टेजवर उभा असेल, बसलेला असेल. पण एकदा सत्तेची आणि पैशाची मस्ती चढली की माणसं कशी बाद होतात आयुष्यात, राजकारणात, त्याचं तुमचा आमदार सगळ्यात उत्तम उदाहरण आहे. आता नरेशजी, तुम्ही आणि हर्षवर्धनजी, आमची विनंती आहे, तुम्ही दोघांनी मोकळ्या मनाने भारतीय जनता पक्षाचे इथं एक दिवे लावणारे होते, त्यांचा पराभव करण्यासाठी तुम्ही चांगली व्यवस्था केली, याबद्दल तुमचं अभिनंदन त्यावेळी आम्ही केलं होतं. आता ते भारतीय किसान सेलचे अध्यक्ष आहेत, आहेत ना? इथं संत्र्यावर संकट आलेलं आहे, तोंडात एक शब्द नाही. काल परवा अतिवृष्टी झाली, गव्हाचा प्रश्न तयार झालाय, संत्र्याचा झालाय, सगळ्या लिंबाच्या बागेचा झालाय, मोसंबीचा झालाय. कुणावरही भारतीय किसान मोर्चाच्या अध्यक्षाला बोलायला वेळ नाही, कारण आता बोलण्यासारखं त्यांच्याकडे काही नाही आहे, कारण भारतीय जनता पक्षाने शेतकऱ्यांकडे पूर्ण दुर्लक्ष केलंय.